नमस्कार मंडळी, lagnanantar hoilch Prem या मालिकेच्या आजच्या भागाचा रिव्ह्यू आपण इथे पाहत आहोत. तर रम्या इथे आता युगचे चांगलेच कान भरत असते. म्हणजे युगने तिच्या बाजूने बोलावे किंवा नंदिनीला हरवण्यासाठी युगने त्यांना मदत करावी असं वसुआत्या आणि रम्याला वाटत असतं. म्हणून रम्या युगच्या कानात काहीतरी विचित्रच भरवत असते. तर इथे रम्या आता युगच्या रूममध्ये लादी पुसण्याचं काम करत असते. काम करता करताच युगला वाटेल त्या गोष्टी सांगत असते, करून युग आणि जीवामध्ये भांडण होईल.
जेणे
आता इथे रम्या युगला म्हणत असते, युग बघ ना, जीवा लग्ना अगोदर तुझ्याशी किती छान वागायचा, अरे तुझ्यासाठी मामांशी भांडायचा आणि आता लग्न झाल्यापासून त्या बायकोसाठी तुझ्याशी भांडला. आता इथे रम्या चांगलीच युगचे कान भरत असते, म्हणते अरे बरं झालं तो जीवाच होता, नाहीतर त्या ठिकाणी जर पार्थ असता ना आणि तू काव्याला असं बोलला असतास तर तिचे पायच तुला धरायला लावले असते त्या पार्थने.
आता
आता इथे रम्या युगला म्हणते, अरे मी तर एकदा असं ऐकलं होतं की काव्याने तुझ्या कानाखाली मारली होती आणि हे खरंच असतं. युगला कधीतरी अगोदर काव्याने खरंच कानाखाली मारलेली असते आणि ते युगला आठवते. आता युगला तो सीन आठवल्यानंतर तो पटकन गालाला हात लावतो.
आते
आता हे पाहून रम्या चांगलीच खुश झालेली असते. अरे वा रम्या, तुझं प्लॅनिंग तर सक्सेस होत आहे की युगवर चांगलाच परिणाम होत आहे तुझ्या बोलण्याचा. आता वाईट वृत्तीची रम्या युगला म्हणते, युग तुला कधीही काहीही बोलावंसं वाटलं माझ्याशी तर नक्की बोल हं, घरातले कितीही तुझ्या विरोधात असले तर मी आहे तुझ्या बाजूला, बाकी तू माझ्याशी कसंही वागलास तरी मी त्याचं वाईट वाटून घेणार नाही, हे लक्षात ठेव. असं म्हटल्यानंतर युग रम्याकडे पाहायला लागतो. आता युगच्या मनात देखील रम्याबद्दल सॉफ्ट कॉर्नर निर्माण झालेला असतो. आता रम्या इथे युगला म्हणते, युग थोडा बेडवरून खाली उतरतोस का, मला बेडशीट बदलायची आहे आणि पिलोज देखील बदलायचे आहेत, त्यामुळे थोडंसं बाजूला हो, मला हे काम करून घेऊ दे. त्यावेळेला युग म्हणतो, अगं ताई राहू दे, मी करतो. त्यावेळेला रम्या म्हणते, अरे नको बाबा नको, मामीला कळालं तर मला आणखीन जास्तच कुठेतरी काम लावेल, अरे हे मामीला कळालं तर खूप चिडेल माझ्यावर मामी, नको बाबा. त्यानंतर युग म्हणतो, अगं नाही कळणार मामीला, मी नाही सांगणार तिला. आता युगचं असं वागणं पाहून रम्या म्हणते, खरंच thank you हां. आता इथे रम्या म्हणते, युग तुझं काही सिक्रेट असेल तर माझ्याशी शेअर करू शकतोस तू, मी कोणालाही सांगणार नाही खरंच. आता युग बेडवरची बेडशीट सरळ करायला लागतो आणि इकडे रम्या स्वतःच्या मनातच बोलायला लागते, अरे वा रम्या, कालपर्यंत जो युग तुझ्यावर ओरडत होता आज तुझ्याशी चांगलं वागायला लागला की, युगशी चांगलं बोलून त्याला आमच्या बाजूने करून घेतलं पाहिजे आणि असं जर झालं ना तर या नंदिनीला आणि काव्याला चांगलं चेकमेट करता येईल.
तो पाहिजे.
आता या सीन नंतर काव्या आणि तिच्या मैत्रिणीचा सीन दाखवला आहे. काव्या आणि तिची मैत्रीण एका कॅफेमध्ये भेटलेले असतात. हा तोच कॅफे असतो जिथे जीवा आणि काव्या भेटत असतात. आता मैत्रिणीने या कॅफेमध्येच तिला बोलवलेलं असतं म्हणून काव्या त्या मैत्रिणीवर चिडलेली असते. काय ग, तुला हाच कॅफे मिळाला का आणि हाच टेबल तुला आपल्याला बसण्यासाठी मिळाला? त्यावेळेला ती मैत्रीण म्हणते, अगं शांत हो शांत हो, बस इथे अगोदर. आता ती मैत्रीण काव्याला म्हणते, अगं तू मौन धरायचं ठरवलेस ना, मौन व्हायचं ठरवलेस ना, मौन होण्याचा एकशे एकावा उपाय म्हणजे तुम्ही ज्या ज्या ठिकाणी दोघं भेटत होता, ज्या ज्या ठिकाणी तुम्ही बसत होता त्याच ठिकाणी जायचं, म्हणजे कसं मन अगदी टॉप बनतं.
आता मग
आता इथे काव्या थोडासा विचार करायला लागते आणि ती मैत्रीण म्हणते, बरं मला सांग, तुला यायला उशीर का झाला बरं? आता मैत्रीण बोलत असते आणि काव्या मात्र विचारच करत असते. म्हणून ती मैत्रीण म्हणते, ओ देशमुखांची मांजर बोला आता. आता इथे काव्या म्हणते, आता हे आणि नवीन काय? त्यावेळेला मैत्रीण म्हणते, अगं असंच ग, थोडी गंमत केली, गणपतीनंतर खूपच दिवसांनी आपण भेटतोय ना, असंही देशमुखांच्या तुला मांजर म्हणतातच ना, असंही देशमुखांचा बोका तुला मांजर म्हणून चिडवतोच ना, म्हणून तुला देशमुखांची मांजर अशी हाक मारली. परफेक्ट सूट होतंय हं तुला, चल आता तुझी कॉपी मागव, अशी ती मैत्रीण काव्याला म्हणते. आता इथे मैत्रिणींची छान गंमत जम्मत चाललेली असते. त्या मैत्रिणीचीच कॉफी रम्या घेते. त्यावेळेला ती मैत्रीण म्हणते, अगं माझी का घेतेस, दुसरी मागव ना. त्यावेळेला काव्या म्हणते, नाही नाही मला तुझीच कॉफी आवडते. त्यावेळेला ती मैत्रीण म्हणते, बरं ठीक आहे, कॅफेत तू उशिरा आलीस आणि क्लासमध्ये देखील उशिराच येणार आहेस का? बरं तुला आज क्लासला यायला उशीर का झाला सांगणार आहेस का? आता इथे काव्या म्हणते, अगं हो सांगते सांगते. अगं काल काय झालं, पार्थना त्यांच्या ऑफिसमध्ये ट्विन्स वॉच गिफ्ट केले आणि नेमकं पार्थचं वॉच माझ्या हातून फुटलं. आता नेमकं पार्थचं घड्याळ माझ्या हातून फुटलं असं सांगितल्यानंतर ती मैत्रीण चिडते आणि ती कॉपी काव्याच्या हातून हिसकावून घेते. दे इकडे दे, तू ना निघ इथून, तुझ्यासारखी वेंधळी मुलगी ना मी पाहिलीच नाही कधी. अगं ग्रीन फ्लॅगचं घड्याळ तू फोडलंस. आता काव्या म्हणते, अगं मी नाही मुद्दामून फोडलं ते आणि त्याचा गिल्ट आलाय मला, मला पश्चाताप झालाय त्याचा आता. आता ती मैत्रीण म्हणते, हो का, आता हे घड्याळ फुटल्यानंतर पार्थ तर असेच म्हणले असतील ना, काव्या असू दे, होतं कधी कधी असं, काच आहे ती फुटणारच, आणि तुझ्या पायाला त्या काचा लागू नयेत म्हणून त्या काचा त्यांनी स्वतः उचलल्या असतील हो ना. आता खरंच असंच घडलेलं असतं, पार्थनेच त्या घड्याळाच्या काचा उचललेल्या असतात हे काव्याला आठवतं. आता इथे काव्या म्हणते, अगं हो असंच वागले ते, असंच म्हणाले, पण तुला कसं कळालं ते? आता ती मैत्रीण म्हणते, अगं सोन्याचा तुकडा आहे माझा जीजू, असे जोडीदार मिळायला ना खूप नशीब लागतं आणि ज्यांना मिळतात त्यांना त्याची कदर नसते. आता ती मैत्रीण म्हणते, मी इथे एक बॉयफ्रेंड शोधत आहे पण सगळेच वाईट मिळतात मला. आता इथे काव्या म्हणते, अगं बाई मला जर कदर नसती तर ते फुटलेलं घड्याळ दुरुस्तीला टाकून मी इथं आले नसते. आता ती मैत्रीण आश्चर्याने म्हणते, काय सांगतेस काव्या, तू आणि फुटलेलं घड्याळ पार्थचं दुरुस्त करायला गेली होतीस, कुठे आहे दाखव बघूया. त्यावेळेला काव्या म्हणते, नाही तिकडेच आहे. आता काव्या म्हणते, काच बसवून देत होते लगेच, पण मीच नको म्हटलं, आज संध्याकाळपर्यंत मिळेल. आणि कसं आहे ना, पार्थ देशमुखांचं ऑफिसमध्ये एक स्टेटस आहे ना, चांगला दरारा आहे, खूप महाग घड्याळ असायलाच हवं त्यांच्याकडे, त्यामुळे छान चकाचक काच बसवायला सांगितले मी. आता काव्या पार्थबद्दल असं बोलत असते आणि ती मैत्रीण तिच्याकडे पाहतच बसते. त्यावेळेला काव्या म्हणते, हॅलो काय पाहत आहेस तू? आता ती मैत्रीण गमतीनं म्हणते, हा काय बदल दिसतोय, मांजरीनीच्या म्यावम्यावचा सूर बदलतोय. तुला माहित आहे का अलिशा, याच मांजरीनीच्या घशामध्ये काटा अडकून ही मांजरीण गप्प बसली होती, कारण मानिनी काकूला माझ्या अफेअरबद्दल कळालं होतं. त्यावेळेला त्या मैत्रिणीला कॉफी पित असताना ठसकाच लागतो. आता हे ऐकून ती मैत्रीण म्हणते, अगं तुझ्या आयुष्यात असे नवनवीन ट्विस्ट कसे काय येतात बरं? काकूंना तुझं लग्ना अगोदर कोणाशी अफेअर होतं हे सुद्धा कळालंय का? आता या दोघी बोलतच असतात. त्यानंतर जीवाचा त्याच्या बेडरूम मधला सीन दाखवला आहे.
जीवाने सगळ्या बेडवर कपड्यांचा पसारा करून टाकलेला असतो आणि कपाटामध्ये काहीतरी शोधत असतो. तेवढ्यातच नंदिनी तिथे येते आणि म्हणते, काय हे, काय सगळा पसारा केलाय? आता इथे जीवा चांगलाच चिडलेला असतो. तो स्वतःला रिकामटेकडा समजत असतो ना. त्यावेळेला तो नंदिनीला म्हणतो, अगं असू दे पसारा, मी काय रिकामटेकडाच आहे ना, मी आवरेन सगळं. आता नंदिनी थोडीशी चिडून म्हणते, बाद झालं हं जीवा, कालपासून ऐकते मी तुमचं रिकामटेकडा रिकामटेकडा, काय लावलंय तुम्ही, कोणी काही बोललंय का तुम्हाला?
हे
त्यावेळेला जीवा नंदिनी समोर येतो आणि म्हणतो, अगं बऱ्याच वेळा काही लोकांनी मला हे म्हणून झालं आहे, पण मला वाटायचं ते माझी मस्करी करतायत आणि तुम्ही सगळ्यांनी मला खडबडून जागं केलं, मला हे जाणवून दिलं की हेच खरं आहे की तू रिकामटेकडाच आहे. मी जर कोणाशी बोलायला गेलो तर बोलायला वेळ नसतोय.
आहेस.
मित्रांना असं वाटतंय की मी रिकामटेकडाच आहे, मला काय काम आहे, त्यांनी मला कधीही फिरायला जायला बोलवलं तर मी येऊ शकतो. आणि पार्थदादाला देखील असंच वाटतं की मी रिकामटेकडाच आहे, मी ऑफिसला कधीही जाऊ शकतो. आणि तुला तुला तर माझ्याशी बोलायला सुद्धा वेळ नाही आहे, तू प्रचंड कामात आहेस आणि मी मी तर घरी रिकामटेकडाच असतो ना.
तो
आता इथे जीवाचं हे बोलणं ऐकून नंदिनी खूपच चिडते. बास बास आता झालं, पुन्हा एकदा जरी हा शब्द वापरलात ना. त्यावेळेला जीवा म्हणतो, काय काय करणार आहेस? अगं नंदिनी, तुला फक्त या शब्दाने त्रास होत आहे, मला किती त्रास होत असेल, मी तर घरी काहीच काम करत नाही. आता इथे जीवा पुन्हा म्हणतो, अगं घरात सगळ्यांना कामं आहेत, आईला कामं आहेत, बाबांना आहेत, तुला आहेत, अगं घरात त्या आशाताईंना सुद्धा कामं आहेत आणि मीच रिकामटेकडा आहे. ऑफिसला जाणं तुम्ही स्वतः थांबवले जीवा, त्याचा दोष तुम्ही इतरांना का देताय? त्यावेळेला जीवा म्हणतो, मी नाही देत इतरांना दोष, मी काय करू हेच मला कळत नाहीये. अगं मी ऑफिसला जाऊन बघितलं, माझं मन नाही लागत तिकडे, मी पाहिली ती कामं करून, म्हणजे पार्थदादामध्ये जे आहे ते माझ्यात नाही, माझं मन नाही लागत त्या ऑफिसच्या कामामध्ये. प्रॉब्लेम तर हा आहे ना की घरामध्ये मी असा रिकामटेकडा बसलो आहे याचा कुणाला काहीही फरक पडत नाही. मी रोज उठतोय, बसतोय, खातोय, पितोय आणि झोपतोय याचा कुणाला काहीही फरक पडत नाही. सगळ्यांनी फक्त मला गृहीत धरलंय, जीवा असणार आहे घरात फक्त एखाद्या कपाटासारखा. आता नंदिनी म्हणते, मला काही कळतच नाही तुमचं, तुम्हाला विचारलं तरी त्रास होतो, नाही विचारलं तरी सुद्धा त्रास होतो. आता या दोघांचा झाल्यानंतर काव्याचा आणि तिच्या मैत्रिणीचा आलिशाचा पुन्हा इथे सीन दाखवला आहे. ती मैत्रीण डोक्याला हात लावून बसलेली असते आणि मला तर हे सगळं ऐकूनच त्रास होतोय अशी म्हणत असते. आता ती मैत्रीण काव्याला म्हणत असते, काव्या मला एक सांग, पण तू या सगळ्यामध्ये जीवाला का प्रोटेक्ट करत आहे? त्यावेळेला काव्या म्हणते, जीवाला कोण प्रोटेक्ट करतंय, मी करतच नाहीये. आता ती मैत्रीण म्हणते, अगं तुझ्यावर घरामध्ये नको नको ते आरोप झाले ना. त्यावेळेला काव्या म्हणते, अगं ते ठरवून नाही झाले, ते गैरसमजातून झाले. आता ती मैत्रीण म्हणते, अगं पण तू जे काही घडलं ते खरं खरं का नाही सांगितलंस घरामध्ये? आता ती मैत्रीण पटापटा बोलायला लागते, अगं तू घरी का सांगितलं नाहीस, मी इथे तिथे प्रेम नाही केलं, तुमच्या धाकट्या मुलावरच केलं. तेवढ्यातच काव्या त्या मैत्रिणीच्या तोंडावर हात ठेवते आणि असं नको बोलूस असं म्हणते. आता ती मैत्रीण म्हणत असते, तू जीवाला हे सगळं का नाही सांगितलं? त्यावेळेला काव्या म्हणते, आलिशा थांब जरा, जास्त बोलू नको, तू वाटेल ते बोलत आहेस.
प्लस
अगं जीवाला मी या सगळ्यात इन्व्हॉल्व्ह केलं असतं तर हे सगळं नंदिनीताईपर्यंत जाऊन पोहोचलं असतं आणि याचा सगळ्याचा त्रास नंदिनीताईलाच झाला असता. जीवाला पाठीशी मला घालायचंच नव्हतं, तर नंदिनीताईला त्रास होऊ नये म्हणून हे सगळं मी केलं.
केलं.
नंदिनीताईने खूप सोसलं आहे, एकदा लग्न मोडलंय तिचं आणि जीवानेच तिच्याशी लग्न केलं.
आमच्या चौघांपैकी सगळ्यात आधी नंदिनीताईनेच हे लग्न स्वीकारलं आहे आणि आता ती मनापासून नवरा मानते जीवाला. हळूहळू त्या दोघांमधील नातं खुलत आहे आणि जीवामध्ये देखील बदल होत आहे आणि ते फक्त नंदिनीताईमुळे. कदाचित आमच्या दोघांमध्ये असा संवाद कधीच नसतो, असा संवाद त्या दोघांमध्ये असतो. आता पुन्हा इकडे नंदिनी जीवाला म्हणत असते, संवाद साधा माझ्याशी, बोला माझ्याशी काहीतरी. अहो बोलून प्रश्न सुटतात. तर जीवा जास्त चिडतो, इथे मला माझेच प्रश्न सुटत आहेत, त्यात तू जास्त प्रश्न विचारू नकोस ना मला. आता नंदिनी म्हणते, अहो इतकं ओरडताय कशाला, तुम्हाला मदत हवी असेल तर, असं म्हणतात. जीवा म्हणतो, मला नकोय तुझी मदत. आता इथे जीवा नंदिनीला म्हणतो, का करणार आहेस तू मला मदत, किती दिवस करणार आहेस, पाच एक महिन्याने जाशील ना मला सोडून तू. आणि हे बघ, बरं झालं तू मला डिवोर्स दिलास, कारण किती दिवस राहणार आहेस तू माझ्यासारख्या रिकाम टेकड्या लुजर्स मुलाबरोबर. आता इथे जीवा तर खूपच चिडलेला आहे, असा चिडूनच रूमच्या बाहेर निघून जातो. आता इथे काव्या त्या मैत्रिणीला म्हणत असते, अगं बास, आणखीन प्रश्न विचार नकोस, किती फाटे फोडतेस तू आणि खूप विचार करतेस तू, एवढा विचार नको करूस, कारण त्यानंतर काय घडलं आहे तुला माहीतच नाही. मानिनी काकू रडल्या माझ्यासमोर, सॉरी म्हणाल्या मला, उगीच मी तुझ्यावर संशय घेतला असं म्हणाल्या मला. कसं आहे ना, लोक येतात, आपले कान भरतात आणि आपण त्याच्यावर विश्वास ठेवतो, वाटू शकतं ना असं, पण आता आमच्यात काहीच प्रॉब्लेम नाही आणि जीवाला तर यातलं काहीच माहीत नाही. जीवा त्याच्या ठिकाणी सुखी आहे आणि मी माझ्या ठिकाणी शांत आहे. आता इथे जीवा रागाने रूममधून खाली येतो आणि डायनिंग टेबल जवळ बसतो. आता जीवा असं रागाने आलेला पाहतात रम्या आणि वसुआत्या आणि त्या त्याला टोमणे मारायला सुरू करतात. त्या दोघी म्हणत असतात, वसुआत्या म्हणत असतात, रम्या चल बाई आवर लवकर, दुपारचा स्वयंपाक करायचा आहे.
आता इथे
त्यावेळी रम्या म्हणते, हो ग आई हो. आता इथे रम्या म्हणते, हो ग आई किती लोकांचा स्वयंपाक करायचा आहे. त्यावेळेला वसुआत्या म्हणतात, नंदिनी आनंद निवासला डबा घेऊन जाईल, युग मित्रांबरोबर बाहेर जेवायला गेलाय, बाकीची घरातील सगळीच लोक आपापल्या कामानिमित्त बाहेर गेले. आता घरात राहिलं कोण, तू, मी, मानिनी आणि मंजू, आपण चौघीच ना. त्यावेळेला रम्या म्हणते, अगं आई तू बरोबर काउंट केलंयस, पण काहीतरी गडबड वाटते, नीट काउंट कर ना तू. त्यावेळेला वसुआत्या म्हणतात, एक काही नाही ग गडबड केली मी, व्यवस्थित काउंट केलंय, अगदी बोट हाताच्या बोटावर काउंट केलंय मी. आता इथे रम्या म्हणते, अगं आई जीवाचं नाव घेतलं नाहीस तू. आता इथे वसुआत्या म्हणतात, अगं त्याचं काय नाव घ्यायचं आहे, सकाळ संध्याकाळ तो घरीच तर असतो, मग कशाला त्याला काउंट करायचं. रम्या म्हणते, अगदी बरोबर बोललीस आई, म्हणजे कधीही घरामध्ये पडूनच असतो ना तो. त्यावेळेला वसुआत्या म्हणतात, आता या दोघींचं बोलणं ऐकून जीवाचा मात्र चांगलाच भडका झालेला असतो.
ह
आता या दोघी चांगल्याच त्याला टोमणे मारत असतात. त्यावेळेला जीवा पटकन चिडून उठतो आणि म्हणतो, काय काय झालंय, नको आहे का मी तुम्हाला या घरामध्ये, जाऊ का निघून जाऊ घर सोडून. आता जीवा असं चिडलेला पाहून वसुआत्या पुढे येतात आणि म्हणतात, आता वसुआत्या म्हणतात, अरे असं काय म्हणतोय जीवा, मी असं म्हटले का तुला, असंही तू दिवसभर घरातच असतोस रिकाम टेकडा, दुसरं काय म्हटलं मी, काय गं रम्या, हो ना. त्यावेळेला रम्या म्हणते, हो हो बरोबर आहे. आता हे सगळं या दोघींचं बोलणं टोमणं मारतेलं नंदिनी पाहते आणि नंदिनी पुढे येते आणि त्या दोघींना चांगलं खडसावायला सुरू करते. नंदिनी म्हणते, तुम्ही देखील शिक्षा भोगत घरातच पडलेले आहात. आता जीवाच्या हाताला धरते आणि वसुआत्यांसमोर आणते आणि बोलायला सुरू करते, तुम्ही दोघी विसरलात का, जीवांना बोलायच्या अगोदर मला बोलावं लागेल तुम्हाला. एका मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ नये म्हणून ऐन वेळेला तिच्याशी लग्न करायला हिंमत लागते वसुआत्या, आणि आमचं आयुष्य उद्ध्वस्त करणाऱ्यांना त्यांना काहीच बोलण्याचा अधिकार नाही.
त्या
आता असं बोलताना नंदिनीने जीवाच्या हाताला धरलेलं असतं, ते रम्या पाहते. आता वसुआत्या म्हणतात, आलीस काय असतं ग तुझं सारखं मधी मधी, आणि हे काय जीवाशी बोलायच्या अगोदर तुझ्याशी बोलायला लागेल, हे काय नवीन आता? आणि असंही मी तुझ्याबद्दल काहीच बोलत नव्हतो, त्यामुळे प्रत्येक गोष्टीमध्ये मधी मधी येण्याची काहीच गरज नाही. आता तिथे मानिनी देखील आलेली असते. मानिनी पुढे येते आणि म्हणते, वसुताई माझ्या सुनेशी नीट बोलायचं, आवाज चढवून बोलायचं नाही माझ्या सुनेशी, कसं बोलताय तुम्ही तिच्याशी, नीट बोला. त्यावेळेला नंदिनी म्हणते, अहो आई असू दे, आता यांच्याशी कसं बोलायचं आणि काय बोलायचं ते मी पाहते. आता नंदिनी म्हणते, मला तुमच्याबद्दल सहानुभूती वाटते म्हणून तुम्ही कसंही वागावं याची परमिशन दिलेली नाहीये तुम्हाला. तुमच्या आणि रम्याच्या अंगावर हे कपडे कसे आलेत याचा विसर पडलाय का तुम्हाला? आणि तुम्हाला असं वाटत असेल तर ते सांगा मला आता, आत्ताच्या आत्ता बाबांना सगळं जाऊन सांगते, ते लगेच आता इथे पोलीस बोलवतील.
ते
आता इथे वसुआत्या नंदिनीवर चिडतच असतात, तेवढ्यावर रम्या वसुआत्यांना थांबवते. तेव्हा कोणाला मधी पडण्याची गरज आहे आणि नाही हे तुम्ही नका ठरवू.
तेव्हा
तेव्हा घरात कोणी काय करायचं आणि काय करायचं नाही आणि कोणाला टोमणे मारायचा अधिकार तुम्ही कधीच गमावलाय वसुआत्या. आता राहिला प्रश्न जीवांचा, तर जीवांच्या नावासमोर माझं नाव लावते, नंदिनी जीवा देशमुख, त्यामुळे जीवांना काही बोलण्या अगोदर माझ्याशी तुम्हाला बोलावंच लागेल हे लक्षात ठेवा. आता नंदिनी म्हणते, आणि काय म्हणालात तुम्ही, दिवसभर ते रिकामटेकडे घरी बसलेले असतात. हा मग काय म्हणणं आहे तुमचं?
ज
घरामध्ये रिकामटेकडे बसणे किंवा काम करणे हा त्यांचा चॉईस आहे, तुम्हाला काय बोलायचा अधिकार आहे? आता वसुआत्या इथे म्हणतात, अगं असं काय बोलतेस नंदिनी, भाचा आहे माझा तो, त्याच्या आयुष्यात त्याने काहीतरी करून दाखवावं या अर्थाने आणि या उद्देशाने मी बोलत होते त्याला. आता नंदिनी म्हणते, अच्छा म्हणजे हा तुमचा भाचा आहे हे आज आठवलं तुम्हाला, आणि हा भाचा तुमचा कसा आहे हे तुम्हाला माहीत असायला हवं ना, ते आळशी नाहीये, काम चुकार नाहीयेत ते, मान्य आहे ते काही दिवस झालं घरी आहेत, ऑफिसला जात नाहीत, पण तुम्ही केली का कधी त्यांची चौकशी की त्यांची गाडी कुठे अडकली आहे, का जात नाहीत ते ऑफिसला, का काम करत नाहीत याची चौकशी केली का तुम्ही कधी? आता विषय निघालायच तर मी बोलतेच, पार्थमध्ये तुमच्यासारखे बाबांच्यासारखे गुण आहेत म्हणून सतत तुम्ही त्यांच्याशीच बोलत राहिलात. मला पार्थबद्दल काहीच बोलायचं नाहीये, पण जीवा देखील तुमचाच भाचा आहे ना, कधीतरी त्याच्या पाठीवर हात ठेवून तुम्ही विचारले का काय झाले तुला, काय करायचं आहे, कुठं अडकली तुझी गाडी?
ना वडील
वडीलधाऱ्या लोकांचे दोन शब्द सुद्धा पुरेसे होतात मुलांना. सांगा ना वसुआत्या, आज हे टोमणे मारण्या अगोदर कधी बोललात का त्यांच्याशी तुम्ही?
आता
आता नंदिनी येते चांगलीच जीवाची बाजू घेत असते म्हणून जीवाच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. आता नंदिनी म्हणते, मान्य आहे आता ते ऑफिसला जात नाहीत, पण त्या अगोदर जातच होते ना ते ऑफिसला. ना आत्या, आपण पाण्यात पडतो आणि आपण पोहायला सुरुवात करतो, पण आपल्याला कळतं की आपल्यामध्ये पोहत जाण्याची ताकद नाही, पट्टीचे पोहणारे नाही आपण आणि प्रवाहासोबत वाहत जाणारे नसतो आपण.
काय होतला
अशा वेळेला प्रवाहाच्या विरुद्ध चालत जाण्याची हिंमत दाखवणे ही सुद्धा धमक लागते वसुआत्या.
पण
आपल्याला काय करायचं आहे हे सूर सापडायला वेळ लागतो आत्या, आणि तो वेळ जर आपण त्यांना दिला तर काय हरकत आहे आत्या.
आता असं नंदिनी बोलतच असते तेवढ्यातच आजचा भाग इथे संपवला आहे. आता पुढील भागामध्ये काव्या इथे वेटरला ओरडत असते, मी तुमच्याकडे कोल्ड कॉफी मागितली होती, तुम्ही सिनेमन कॉफी का आणली आहे? तेवढ्यातच पाठीमागून आवाज येतो, मी मागवली आहे. काव्या वळून पाहते तर तिथे पार्थ असतो. आता इथे जेव्हा नंदिनीला म्हणत असतो, माझ्या करिअरची गाडी कुठं अडकली मला कळत नाही, तू मला मदत करशील का? त्यावेळेला नंदिनी म्हणते, नाही मदत करणार. तर आता पुढील भागामध्ये नंदिनी अशी नाही का म्हणाली तेच आपल्याला कळणार आहे.